नखरिया. त्या ड्रायव्हरला का मग तुम्ही द्या, मी पुकारतो त्याचा नाव, ड्रायव्हरचं नाव सांग. दर्चंद दलवी आपल्याला 300 रुपये बक्षीस आलेत, आपण घेऊन जा. जर तुम्हीच द्या, ड्रायव्हरला तुम्हीच द्या. तुळशीराम गावडे टेंबरी गुलालाचं मानकरी, तसे आमचे माजी सरपंच.
बघा आमच्याकडे कृपया डावीला एकच नाव आहे, बाकी सर्व उजवीला नाव आहेत. देवीशा संदीप फुलावरे बारणे आणि वजीर ग्रुप बारणे साईड डावी गाड्याला बिंदोरची.
आणि आत्ता आलेला शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद. गुलाल पंच डाव्या साईडला गुलाल द्या.
आणि बघा दहावा बिंदोरला नाव आहे दिविशा संदीप फुलावरे बारणे आणि वजीर ग्रुप बारणे साईड डावी. दोन बादल्या 15,000 वर रक्कम त्या बिंदोर आहेत. यांनाच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या.
पस राहुल पाटील अकलवाडी, तसं राहुल भरत पाटील अकलवाडी बिंजरचा गुलाचा मानकरी. धन्यवाद. राहुल भाई पाटील अकलवाडी गुलालाचा मानकरी, तसं आमचे माजी सरपंच संतोष लक्ष्मण ठोंबरे वडगाव हे पण गुलालाचा मानकरी. धन्यवाद. वर्धनना नखरिया, वर्धनच्या सोबत पळाला तो नखरिया. धन्यवाद.
आणि खुश खबर बघा, आपण ज्या शर्यतीच्या वाट बघा तो ती शर्यत मैदानात जमली. आमच्या बिंदोरला नव्हता, 12वा बिंदोरला नव्हता.